इगतपुरी तालुक्यातील वांजोळे गावातील वैतरणा धरणात असलेल्या एका छोट्या टेकडीवर 800 वर्ष जुने शिलाहारकालीन शिवमंदिर आहे. 1972 पासून हे मंदिर 10 महिने पाण्यात असते आणि पाणी कमी झाल्यानंतर 2 महिनेच याचे दर्शन घडते. उत्तम स्थापत्यकलेचा नमुना असलेलं हे मंदिर आता भग्नावस्थेत आहे.
1972 सालापासून शिलाहारकालीन हे जे शिवमंदिर आहे, हे सतत 10 महिने पाण्यात असतं. जेव्हा पाणी कमी होतं तेव्हा ते लोकांना दर्शन देण्यासाठी हे आपोआप उघडं पडतं. परंतु पुरातत्व विभागाकडून या मंदिराकडे दुर्लक्ष झाल्यामुळे अशी परिस्थिती या मंदिराची झालेली आहे. त्यामुळे पुरातत्व विभाग ह्या खात्याने झोपेतून जागे होऊन या मंदिराचा जीर्णोद्धार करावा आणि जर जीर्णोद्धार झाला या मंदिराचा तर पर्यटकांची मोठी प्रमाण गर्दी होईल आणि पर्यटकांच्या माध्यमातून आजूबाजूच्या लोकांनाही रोजगार उपलब्ध होईल आणि इगतपुरी तालुका हा पर्यटकांचा एक चेहरा म्हणून ओळखला जाणारा इगतपुरी तालुका आहे. त्यामुळे नक्कीच पुरातत्व विभागाने या बातमीच्या माध्यमातून दखल घ्यावी.